Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
भद्रावती येथे मैत्री एक ऋणानुबंध वर्ग मित्रांतर्फे माजी नगरसेवक नंदू पढाल यांचा सत्कार. वर्ग दहाच्या सर्व जुन्या जाणत्या मित्रांनी दाखविले मित्रप्रेम. जुन्या आठवणींना उजाळा देत भावपूर्ण सत्कार. भद्रावती शहरातील शिवसेना जनसंपर्क कार्यालयात शनिवार तीस ऑगस्टला सायंकाळ सात वाजता भद्रावती नगरपालिकेचे माजी नगरसेवक तथा शिवसेना तालुका प्रमुख नंदू पढाल यांची विदर्भ विभागीय मच्छीमार सहकारी संघाच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल लोकमान्य विद्यालयातील वर्ग मित्राच्या मैत्री एक ऋणानुबंध या समूहातील मित्र मैत्रिणीतर्फे सत्कार करण्यात आला. तसेच समाजातील प्रत्येक घटकांना न्याय व सेवा देणाऱ्या त्यांच्या कार्याचे अभिनंदन करून त्यांना पुढील सामाजिक व राजकीय कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी पंकज पांढरे, मंगल कोचर, शैलेश कोठारी, पंकज भास्करवार, अनुप न्याहारे, गोपाल गायकवाड, छोटू नळे, मंगेश अंडरस्कर, नरेश भुसारी, नरेंद्र साने, भारती पांढरे, स्वाती गुंडावार, देवयानी रामटेके, ज्योती सोनुने व इतर मित्र मैत्रिणींनी उपस्थित होते. शिवसेना कट्टर कार्यकर्ते ते नगरसेवक, युवासेना प्रमुख ते तालुका प्रमुख उबाठा अशी उद्धव बाळासाहेब ठाकरेचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून त्यांची जनमानसात एक प्रतिमा असून त्यांनी भविष्यात सुद्धा उत्तमोत्तम कार्य करावे असा आशावाद सर्वांनी व्यक्त केला. चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधी सह भद्रावती तालुका प्रतिनिधी लिमेश मानुसमारे.